तसं मला हे सगळे जणांना 14 जणांना तिकीट नको म्हणले. माझ्या मशनीमध्ये ते बदल झाला तरी पण मी निवडून आलो. असा हा नशीबवाला उमेदवार आता यांच्या समोर उभा टाकलेला आहे मित्रांनो. आणि एवढ्या गरिबीतून ह्या लेवलला येऊन आज vidhansabha लढवायलो म्हणजे आमचे कर्म चांगले असते, माझ्या मायबापाचा आशीर्वाद आणि आमचे कर्म जिथं होतो आमच्या रक्तात बैमानकी नाही, सोबत राहून धोका द्यायचं नाही तर नाही म्हणून सांगून टाकू, आणि आहे तर सोबतच आहेत म्हणून सांगून टाकू आपण. आणि हे म्हणतात मला ह्याचे काही बागड बिल्ले, यांचे काही बागड बिल्ले म्हणतात की साहेबांनाच मोठे केले, साहेबावर बैमान झाले. अरे भाऊ, तुम्हाला माझं जाहीर आव्हान आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात त्यांना बोलवा, मला बोलवा, असाच माईक लावा. ते अमेरिकेत राहते सिस्टम असं डिबेट करायचं काही तर मला एवढी इंग्रजी येत नाही, मी 7वी पास 10वी पास माणूस आहो. अशी चर्चासत्र घडवा. त्यांनी माझ्यावर काय केलं उपकार, मी त्यांच्यावर काय उपकार केले, आम्ही सांगू. तुम्हाला काय माहित आहे भाऊ, उगं तुम्हाला 10 लाखाचं 5 लाखाचं काम भेटले, तुम्ही कुणाबद्दल बी काही बोलत जाऊ नका. एवढी एक त्यांना हात जोडून विनंती आहे माझी. आणि किती किती उरणार आहेत त्याच्यातले, किती दिवस जाणार आहेत तुम्हाला? तुमचा माझा कधी नमस्कार होणारच आहे. काय बोलावं, किती बोलावं, कुणाबद्दल बोलावं, थोडासा विचार करावं. आणि तुमचा जर एवढाच दम आहे तर वैभवलाच्या बाजूला माझं शोरूम आहे, या ना तिथं बोलायला. मला काय बोलायचं ते फेसबुकवर काय बोलायला लागलो बिनकामाचं. अहो तुम्हाला सर्वांना माहित आहे, आपल्या तालुक्यामध्ये आता तो शब्द योग्य नाही तरी पण काय, दांड कोण आहे मऊ कोण आहे म्हणते. टाळेगावच्या पाटलाला मऊ आहे म्हणते तर शिरूरच्या पाटलाला दांड आहे म्हणते. पण त्याच्या सोबत राहून त्याच्या विरोधात निवडणूक लढू लागलो म्हणजे ते लढू देते का मला? त्यांचे जर लय उपकार माझ्यावर असतील किंवा असे काही 10-20 कोटी रुपये जर मला दिलेले असतील त्यांनी, हा घरी आले असते, शोरूमला येऊन बसले असते, काय नोकरी लावला असेल म्हणून. माझ्या नशिबानं, माझ्या आईवडिलाच्या आशीर्वादानं, माझ्या भावाच्या कर्मानं पूरक व्यवसाय उभा करणं ही काही गुन्हा आहे का? आम्ही 2017ला ट्रॅक्टरची एजन्सी चालू केली, आम्ही 2020ला क्रशर चालू केलं. हे काही व्यवसाय उभा करणं काही गुन्हा आहे? तुम्ही काही दिले का त्याला? साहेबांनी भैयांनी कधीही म्हणावं मला, माझं त्यांच्या कार्यकर्त्याने म्हणले अशाला असं, भैयांनी सरळ सांगितले की म्हणजे माधव त्याच्या त्याच्या नशिबाने मोठा झाले, त्याच्या त्याच्या कष्टाने मोठं झाले. आणि आमदार साहेबांनी देखील बऱ्याचदा भाषणात म्हणले की बाबा का आमचा फक्त थोडा सपोर्ट लागतो. मग मी बी सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत तुमच्या सोबतच राहत होतो तेव्हा, पण आता मला पटलं नाही तुमचं. मी 2022 पासून होत होत दूर गेलोय, ह्या बऱ्याच जणांना माहित आहे. असं ह्या सगळ्या समीकरणामुळे आज मी तुमच्या समोर अपक्ष म्हणून उमेदवार उभा आहे. आणि मी 17 सप्टेंबरला जाहीर केले की 18 पगड जातीचा आणि ह्या दोन पाटलाला सक्षम पर्याय म्हणून मी उभा राहणार आहे. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मी 18 पगड जातीला घेऊन चालणार आहे म्हणून माझं जी सिरियल आलेलं आहे, जे बटन दाबायचं आले, ती देखील 18 नंबरलाच आलेला. हे योगायोग असतंय सगळ्या गोष्टींचा. आणि ठासून सांगतो सर्व माझ्या समाज बांधवांना, थोडं मला नुकसान झालं, फायदा झाला, मला हरकत नाही, पण माझ्या आई वडिलांची शपथ घेऊन सांगतो, माझ्या देवासारखे आई वडील आहेत, आपण जर मला संधी दिला, भारतीय जनता पार्टीमध्ये कदापि जाणार नाही. पुरोगामी विचाराचा आहे, पुरोगामी विचारातच राहणार, या पाटलासारखे धोके देऊन जाणार नाही. त्या दोन्ही पाटलांना आपल्या पुरोगामी विचाराचे मत घेतले आणि भाजपमध्ये जाणे, एक डायरेक्ट गेलता भाजपमध्ये आणि एक मांडीला लावून बसलाय भाजपमध्ये. त्याच्यामुळे मला सर्वसामान्य जनतेला विनंती करायची आहे, हात जोडून विनंती करायची आहे की धनदांडगे आहेत, पण माझ्यासोबत तुम्ही सर्वसामान्य आहात आणि मी तुमच्यातलं लेकरू आहे, सर्वसामान्यातलं लेकरू आहे. येतील आता 18 तारखेपासून, 17 तारखेपासून चालू होईल लक्ष्मी दर्शन, सोबत राहणारा मुलगा दिसायला आहे. एवढं जरी तुम्ही सांगितलं तर विजय काही थोडा दूर नाही. आणि यावेळेस माझं नशीब एवढं चांगलं आहे की 5-6 उमेदवार आहेत आणि ह्या दोन पाटलालाही माहित आहे माधव जाधव कोण आहे. लई मतदान लागणार नाही निवडून यायला, 55 ते 60 हजाराच्या मतात निवडून येणारा यावेळेस माणूस. आपण सर्वजण फक्त ताकदीने असंच राहा सोबत, हे बरोबर पडणार आहेत आणि यावेळेस अपक्ष उमेदवार निवडून येणार आहे, तोही माधव जाधवच येणार आहे. एवढी एक तुम्हाला माझ्या खात्री देतो आणि इथंच थांबतो. रोड रोलर हे चिन्ह विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Loknayak news.